नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. तर आपल्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, अनाथ सर्वांसाठीच आपलं वधूवर सूचक केंद्र आहे. तर आपल्याकडं जळगावहून एक काका ते आलेले आहे. तर आपण यांचा परिचय जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
तर तुम्ही कुठून आलेले आहे?
जळगाव कुसुंबा.
जळगावजवळ गाव आहे कुसुंबा म्हणून सने.
गाव आहे. हां.
तर तुम्ही कसं काय आले? तुम्हाला कसं माहीत झालं आपलं ऑफिस?
बसनं आलो आणि हे पाटील बॉन्डकडनं आलो.
यांनी तुम्हाला हे घेऊन आले.
हां.
ओके. तर तुमचं म्हणजे मुलासाठी आले ना तुम्ही? तुम्ही वडील आहे ना?
मुलासाठी. हो.
तर मुलाचं नाव काय आहे?
वासुदेव कैलास पाटील.
ओके. काय करतो मुलगा?
मुलगा आता दुकान चालवतो किराणा.
किराणा दुकान चालवतो. शिक्षण काय झालेलं आहे मुलाचं?
त्याचं BA झालेलं आहे.
BA झालेलं आहे. BA ITI पण केलेलं आहे.
आणि ITI पण झालेलं आहे.
तर मुलाला किती भाऊ आहे?
एकटाच आहे.
एकटाच आहे. बहीण वगैरे आहे का?
बहिणी आहेत. बहिणी, चार बहिणी, लग्न झालेलं आहे.
चार बहिणी, बहिणीचे चारींचे पण लग्न झालेले आहे.
लग्न झालेलं आहे.
एकच मुलगा आहे. शेती वगैरे आहे का?
शेती 1.25 एकर बागायती जमीन आहे माझ्याकडे.
बागायती जमीन आहे. मग तुमचं घर स्वतःचं आहे का?
घर स्वतःचं आहे, दोन मजली.
दोन मजली चांगलं बांधलेलं आहे.
चांगलं पक्क बांधलेलं आहे.
किती आहे जागा?
ते जवळपास 600 स्क्वेअर फूटच्या आसपास.
ओके. तर मग तुम्ही काय करता?
आणि मी सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर आहे, RCC contractor.
Okay. तुम्ही पण कॉन्ट्रॅक्टर.
हो.
तर तुम्ही म्हणजे सर्व फॅमिली एकत्रच राहता ना?
एकत्र फॅमिली.
ओके, चालेल. त्याचबरोबर हे दुसरे हे पण आलेले, हे पण यांच्यासोबतच आलेले आहे. तर तुम्ही तुमचं नाव सांगा काका.
माझं नाव का?
हां.
माझं नाव विश्वनाथ बापू शिंदे.
तर तुम्ही पण तुमच्या मुलासाठीच आलेले आहे ना?
नाही, भाषा करता. माझ्या भाषा करता.
भाषा, तुमच्या भाषाकरता आलेले आहे.
हां, भाषा. हां.
तर भाषा हे तुमचं भाषा आहे का?
हां, भाषा आहे.
तर यांचं शिक्षण काय झालेलं आहे?
12वी.
12वी झालेलं आहे. तर काय काम करता मग?
शेती काम करतो तो आणि गावामध्ये खेडेगावात मोटारी भरतो, इलेक्ट्रिक मोटारी.
ते पाण्यातल्या विहिरीतल्या मोटर, विहिरीतले ते पाण्याचे मोटर भरतात आणि शेती काम पण करतात.
हा, विहिरीतल्या मोटारी भरतो. शेती काम करतो.
शेती किती आहे तुम्हाला?
5 एकर शेती आहे.
5 एकर शेती. भाऊ किती आहे?
दोन भाऊ आहे. हा, दोन.
दोन भाऊ आहे. तर मग दोघं मोठेच लग्न झालेलं आहे का?
नाही, हा, नाही, त्याचं बी झालेलं नाही.
मोठ्याचं पण
तो लहान
नाही,
नाही झालं.
लहान.
लहान आहे तो.
तो लहान आहे, तुम्ही मोठा आहे.
हां.
ओके. तर मग तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
12वी.
12वी.
12वी. जन्म कितीचा आहे तुमचा?
4/5/98.
98चा जन्म आहे. तर मग तुमचं पण स्वतःचं घर वगैरे आहे ना तिथं?
हो, पक्कं घर आहे.
चांगलं घर बांधलेलं आहे.
पक्कं घर आहे.
तर मग म्हणजे तुम्हाला मुलगी तुमच्याच कास्ट कोणती आहे तुमची?
मराठा.
मराठा, पाटील मराठा. तुम्हाला तुमच्याच कास्टमध्ये मुलगी पाहिजे ना?
आमच्या काठची सापडली चांगला विषय आहे, ते दुसऱ्या समाजाची बी चालेल.
म्हणजे इतर कास्टमध्ये पण तुम्हाला असले चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
हां, चालेल चालेल. फक्त आम्हाला स्वयंपाक करायसाठी पोरगी पाहिजे.
ओके, चालेल. म्हणजे तुमची काही अपेक्षा नाही, फक्त मुलगी तुम्हाला चांगली पाहिजे.
अपेक्षा नाही. हां.
ओके, चालेल. तर धन्यवाद. आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.